Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते खूप छान, मस्त आणि मजेत असणार. आज बरीच कामं मला उरकून घ्यायची आहे. कालची जी काही पेंडिंग होती ती सगळी, पण सकाळी ब्रेकफास्ट स्किप केला आहे कारण पियाची आता स्कूल नाही आहे म्हणल्यावर उशिरा उठते एकदम आरामात आणि मी पण घाई करत नाही. 7 वाजता 7:30 वाजता मस्त आरामात उठायचं, आंघोळ वगैरे करायची, हे सगळं आवरता आवरता आरामात 9 वाजतात आणि मग कुठे ब्रेकफास्ट होतो, कारण लगेच स्वयंपाकाची वेळ होऊन जाते. म्हणून म्हटलं ब्रेकफास्ट न करता 2-4 सीताफळ होते मस्त असे मोठे आणि पिकलेले पण होते ते. म्हटलं चला आता यांना संपवून टाकूया. म्हणजे फ्रूटच्या बाबतीमध्ये किंवा सीताफळच्या बाबतीत तरी असं होतं की 2 वर्षापूर्वी तर आम्ही खूप सीताफळ खाल्ले होते, पण जेव्हा लास्ट टाईम ते खराब निघाले ना, गेल्या वर्षी आम्ही एकही सीताफळ खाल्लं नव्हतं, पण ह्यावेळी म्हटलं चला घेऊन बघूया आणि खूपच गोड निघालेत मस्त. आणि आता मी इथे बाहेर येऊन म्हटलं तुम्हाला मस्त असं जे आहे मला माझा गार्डनचा व्ह्यू दाखवते. हे पिटुनियाचं तुम्हाला छोटंसं रोपटं मी काही दिवसांपूर्वी शेअर केलंच की आपोआपच उगलं होतं आणि आज त्याला छान फूल आलं होतं. म्हटलं चला तुम्हाला दाखवते. आणि बाकी सगळी जी काही झाडं आहेत त्यांना मस्त जी फ्लावरिंग आहे ती होते. आणि सकाळी सकाळी आज एवढं जास्त ऊन पण नाही आहे, नॉर्मल असं वातावरण आहे, कधी ऊन पडतंय सावली, असा सगळा खेळ चाललेला आहे. आणि त्यानंतर मी आता असा विचार केला की सकाळी लवकर जे आहे ना, म्हणजे 10 वाजलेत आता आणि मी आता 10 वाजता स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. म्हणजे माझ्या तरी डोक्यात असं चाललं होतं की 11 वाजेपर्यंत स्वयंपाक तयार झाला की अजून छोटी मोठी काहीतरी कामं करायची. कसंही करून माझं जेवणाचं जे काम आहे ते 12 वाजेपर्यंत संपलं पाहिजे. आणि म्हणजे 12 वाजेपर्यंत भांडी कुंडी सगळं काम माझं झालं पाहिजे, 12 वाजता मी फ्री झाली पाहिजे, त्या हिशोबाने मी लवकर स्वयंपाकाला लागली. तुमच्यापैकी मला काल परवा एक कमेंट पण आली होती की गंगाफळची भाजीची रेसिपी शेअर करायचं, पण हा व्हिडिओ माझा रेकॉर्ड होता त्यामुळे काही शेअर केली नाही. पण अगदी सिम्पल अशी भाजी बनवते मी, हिरवी मिरची टाकून. त्यामध्ये आज थोडी शिमला मिरची पण उरली होती, म्हटलं चला तिलाही संपवून घेऊया. आणि त्यानंतर कढी पण आहे आणि आजचं मस्त असं जेवण तयार झालेलं आहे. आता मी आज दिवाळीचा फराळ जो आहे शेवटचा पदार्थ बनवते आणि तो पियाच्या आवडीचा असणार आहे. काय बनवणार आहे सांग बरं? सकाळी मी तुला नाव बोलली होती त्याचं, आठव, किंवा तू एक्सप्लेन पण करू शकते की मी काय बनवणार आहे.
म्हणजे ते असं आहे ना, ते थोडंसं सॉल्टी सॉल्टी असतं आणि त्याच्यामध्ये तू एकदा मेथी टाकलेली समथिंग समथिंग.
हा, त्याला मठरी,
हा मटरी नाही ग, खारे शंकरपाळे.
खारे शंकरपाळे. हा, मग खारे शंकरपाळ्यांमध्ये मेथी वगैरे नाही टाकत, मुगाची डाळ पण नाही टाकत. आपण आज मस्त अशी हेल्दी मठरी बनवणार आहे ज्याच्यामध्ये आपण कमीत कमी मैदा आणि जास्तीत जास्त काय टाकणार आहे,
कस्तुरी मेथी, हा
गव्हाचं पीठ यूज करून करणार आहे. पियाला खूप आवड, म्हणजे गोड शंकरपाळ्यांपेक्षा तिला ते जी मठरी आहे ना ती जास्त आवडते. आणि चला मग आता ती बनवायची आहे आणि पिया मला हेल्प करणार आहे बनवायला.
ना, मला एक चीज बोलायची आहे
बाय the way बोल एक चीज.
आणि एक चीज बोलायची आहे, हा, या टाइम तू तशी फ्रेंच फ्राईज सारखी बनवलेली, पण आहे ना या टाइम फ्रेंच फ्राईज सारखी नको बनवू, कुकीज सारखी बनव.
मग गोल गोल. ठीक आहे, चालेल, ट्राय करूयात आपण, यूट्यूबला बघूयात, कारण मला तो कुकीजचा शेप कसं बनवू हे मला माहीत नाही.
हा नाही, त्याला फक्त नॉर्मलच आहे, फक्त गोल करायचं आहे.
मग त्याला होल करावे लागतील, असे फोकणे होल करावे लागतील, तशी वाली का? ठीक आहे, दोघं प्रकाराचे बनवूयात. तू हेल्प करशील ना पण?
हो.
काय करशील हेल्प?
आता गुंडायला.
त्याला हेल्प नाही म्हणत, त्याला खेळणं म्हणतात. तू खेळशील, काहीच नको करू.
मी किचनवर बसेन.
तुम्हाला एकच, तू नाही नाही, तुम्हाला एकच हेल्प कर की तू किचनमध्ये फक्त येऊ नको. मी त्या तुला रेडी झालं ना की टेस्ट करायला आणते असं एकदम, चालेल? अरे वा, असं. जसं की आमच्या बोलण्यावरून तुम्हाला समजलं असेल की मी आता मठरी बनवणार आहे. तर त्यासाठी ना सकाळी मी 7 वाजता अराउंड मुगाची डाळ 1 वाटी घेतली होती, पाण्यामध्ये भिजवत घातली होती आणि आता 12:15 झाले असतील म्हटल्यावर बऱ्यापैकी चांगला वेळ जी आहे ती पाण्यामध्ये भिजवून झाली आहे माझी. म्हणजे 6-7 तास किंवा कमीत कमी 4 तास तरी ती पाण्यामध्ये भिजली पाहिजे. आणि हिला वाटून घेताना ना खूप जास्त पाणी घालायचं नाही, म्हणजे फक्त बारीक होण्यापुरतं तुम्ही एखाद घूट पाणी जे आहे ते घालून घेऊ शकतात. म्हणजे तेवढंच आपल्याला भिजताना त्यामध्ये जास्त गव्हाचं पीठ जे आहे ते मिक्स करायची गरज पडणार नाही. म्हणजे मला तरी वाटते की तुम्ही एक साधारण 1 वाटी जर तुम्ही मुगाची डाळ जी आहे त्यामध्ये थोडं एक घूट पाणी टाकून जर तुम्ही तिला बारीक केली असली तर त्यामध्ये तुम्हाला 1.5 वाटीपेक्षा जास्त गव्हाचं पीठ लागणार नाही. पण मग तुम्ही जर जास्त पाणी तिला बारीक करताना टाकलं तर मग 2 वाटीपर्यंत जातं. चवामध्ये म्हणजे चवमध्ये थोडाफार फरक पडू शकतो, मुगाची डाळीचा फ्लेवर थोडा कमी होऊन जाईल, बाकी त्या व्यतिरिक्त काही नाही. पण रेसिपी हेल्दी आहे, म्हणजे तिला तळलेलं तेलामध्ये सोडलं की मग रेसिपी हेल्दी आहे. मला शॉर्ट व्हिडिओमध्ये 1-2 कमेंट आल्या होत्या, पण बघा मी हे एअर फ्रायरमध्ये पण वेगळ्या पद्धतीने ट्राय करून घेऊ शकते. पण मला माहिती आहे की एअर फ्रायरमध्ये सगळ्यात आधी तर मला खूप जास्त वेळ लागेल आणि असंही मी फ्राईड फूड खूप कमी खातो आम्ही. तुम्ही माझी डेली लाईफ बघत असतात आणि मी जरी एअर फ्रायरमध्ये ट्राय केलं असतं थोडंसं 1-2 बॅच, तरी पण मला माहिती आहे सगळ्यांकडे ते नाही आहे, त्यामुळे उगाच मला ते दाखवायचं नव्हतं. आपण सगळेजण दिवाळीमध्ये भरपूर गोड खातो, भरपूर गोष्टी आपण मैद्याने बनलेल्या खातो. माझा कन्सर्न फक्त एवढाच आहे की आता तेल तेवढं फक्त आपण नॉन हेल्दीमध्ये म्हणू शकतो, बाकी मी मैद्याच्या ऐवजी गव्हाच्या पिठाचा यूज करते, त्यामुळे मला असं वाटतं की हेल्दी आहे असं. तर मी ना त्या पिठामध्ये थोडी कस्तुरी मेथी, जिरं, ओवा, मीठ आणि कलोंजी घेतली होती आणि त्यानंतर मी तीळ घेतली होती. तीळ तुमच्याकडे म्हणजे काळी तीळ असली ना, कलोंजीच्या ऐवजी तुम्ही काळी तीळचा पण उपयोग करून घेऊ शकतात आणि कसुरी मेथीच्या ऐवजी तुम्ही नॉर्मल मेथी असते छान तिला धुवून घ्यायची आणि बारीक अशी कापून तिचाही यूज करून घेऊ शकतात. सगळी प्रोसेस मी तुम्हाला जी आहे ती दाखवली आता कशा पद्धतीने केलं आहे. आणि एका वाटीमध्ये थोडंसं गव्हाचं पीठ आणि त्यामध्ये तूप टाकून त्याचं मिश्रण तयार करून घेतलं आणि असं एकदम बारीक असं लाटून घ्यायचं आणि अशा पद्धतीने ते तुपाचं जे मिश्रण आहे ते लावायचं, जेणेकरून लेअर खूप छान बनतात. ही जी पद्धत आहे ना, आता पिया बोलताना सांगत होती की मम्मा असं तू फिंगर फ्राईजसारखं नको बनवू म्हणून, ती याच्याबद्दलच बोलत होती. तर अशा म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने आपण यांना बनवून घेऊ शकतो.
तर ही एक पद्धत आहे जी ती मला नको म्हणत होती, काहीतरी वेगळं ट्राय कर, आणि ते वेगळं मी आता ट्राय करणार आहे. मी पण यूट्यूबवरच बघितलं पटापट रेसिपी. तर मी इथे पण बारीक अशी चपाती लाटून घेतली आहे. ते तुपाचं जे आपण बनवलं होतं ती लेअर मी यावर लावली आणि अशा पद्धतीने गोल गोल जे आहे ना ते फक्त करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर असे त्याला कट करून घ्यायचे. मला तरी वाटतं की मी पहिला जो प्रकार बनवला ना त्यापेक्षा हा खूप छान बनतो, दिसायलाही छान दिसतो. अजून वेगवेगळ्या पद्धतीने आपण याच्या शेपमध्ये कट करून जे आहे मोठी चपाती लाटायची मोठ्या शेपमध्ये आणि वेगवेगळ्या शेपमध्ये म्हणजे कट करून घ्यायची, पण फोकने त्याला होल करावे लागतील जेणेकरून त्याची पुरी बनायला नको, ती फुगायला नको, म्हणजे मग ते क्रिस्पी राहील. फुगली तर मग त्यामध्ये हवा जाते आणि ते नरम होऊन जाईल. पण हा प्रकार पण खूप छान आहे. तुम्हाला मी प्रोसेस पूर्ण दाखवलीच की कशा पद्धतीने मी ते लाटून त्यानंतर प्रेस करून कसं बनवलं आहे ते. हेच जर तुम्ही ट्राय केलं तर मला असं वाटतं की बेटर राहील, दिसायला पण छान दिसतं. तळताना फक्त एक गोष्टीचं लक्षात घ्यायचं की गॅस फुल करून तळायचं नाही, मीडियम किंवा स्लो असला पाहिजे, म्हणजे तितके छान ते मस्त खरपूस असे तळले जातात. पुण्यात तरी पावसाचा असा खेळ चालू आहे बघा. मागचे 3-4 दिवस काही पाऊस नव्हता, पण आज पुन्हा पावसाला सुरुवात झाली आणि सकाळीच मी जरा नोटीस केलं होतं, ऊन सावळीचा खेळ जो होता तो चाललेला होता आणि आता फायनली जो आहे तो पाऊस इथे पडतोय. खूप जास्त वेळ नाही पडला, म्हणजे 15-1 मिनिटं असा खूप जोरात आला, मस्त सगळे अंगणं वगैरे ओले झाले आणि त्यानंतर गेला तो. पण तरी असं वाटतंय की दिवाळी आता येऊन गेली आणि आता जा बाबा एकदाची थंडी जी आहे ती सुरुवात होऊ दे. एकतर उन्हाळा पण एवढा काही जास्त असा अनुभवायला मिळाला नाही. मेमध्येच पावसाला सुरुवात झाली होती आणि आता हिवाळ्याचं पण काय होतं माहीत नाही. चला असो, इथे मी माझी मठरी गार झाली होती, त्यांना मस्त इथे जारमध्ये भरून ठेवते आणि माझा दिवाळीचा जो काही फराळ आहे तो बनवून तयार झालेला आहे. रेडीमेड चकली घेतलेली होती आम्ही, ती झाली. त्यानंतर 2 प्रकारचा चिवडा, शंकरपाळे मी तुमच्यासोबत काल शेअर केली आणि मठरी, असे 5 प्रकारचे जे आहेत ते माझ्याकडे फराळ आहे. त्यामधून एक विकतचा आहे आणि 4 मी माझ्या हातानेच बनवलेले आहेत. आता याच्या व्यतिरिक्त मला काही जास्त बनवायचं पण नाही.
ठीक आहे,
ए, ओ, आता दोघं साईडला
मला असं वाटतंय की जमेल याच्यावर. काय हो, चिटकेल ना याला? हे ग्लूवर चिटकेल ना रांगोळी याला? तो पण प्लास्टिकच असतो ना. पहिले लावून बघू थोडा याला, वेळ वाया घालवण्यापेक्षा. रांगोळीचा डब्बा काढून देता का मग?
रांगोळी लावायची का तुला याला?
हा, फेविकॉल लावायचा आहे आणि मग त्याला रांगोळी लावायची.
हां, लटकेल ना.
मग तेच सांगते ना, चिटकेल त्याला ती.
थोडं लावून बघ मग आहे तर यायच्या हातावर लावून बघ ना.
माझ्या हातावर कर.
जर जमलं ना छान तर उद्या आपण अजून वेगळे डिझाईनचं करूया. तुला सगळं जे आहे ते प्रॉपर करून देईल सगळं. तू फक्त काय करायचं, तू पुढचं सगळं रांगोळीची त्याच्यावर ग्लू लावून त्याला चिटकवण्याचं काम करायचं. ठीक आहे.
फक्त कलर्स पाहिजे चांगले, आपल्याकडे नाही.
मी काय म्हणते, फ्री आहेत का तुम्ही?
ए लॅपटॉप
हे इथे कट करून द्या ना आम्हाला. हे कटर नाही, ते नवीन कटर होतं आपल्याकडे, ते कुठे गेलं? ते ड्रावर मध्ये कुठेतरी ठेवलं.
ते तिकडे नाही, नाही ते बेडच्या ते याच्यावर आहे.
हे बघ, असे
ए लॅपटॉप.
याच्यातून कट होणार. ही पट्टी हे तोड ना थोडस पुढची पट्टी.
इथे दोन, इथे दोन बसते. काय?
तर बघा, मी तुमच्यासोबत 2-3 दिवसापूर्वी शेअर केलं होतं एका व्हिडिओमध्ये. मी ते रांगोळीचे जे होते ना ते तसे म्हणजे काय म्हणतात ते प्रिंट तसे मागवून घेतले होते मीशोवरून. पण ना मला असं वाटत होतं की अरे हे आपण घरी बनवू शकतो किंवा थोडे महाग आहेत म्हणून मी त्यांना रिटर्न केले. पण पियाचं असं चाललं होतं, म्हणजे तिचं कुठल्या ना कुठल्या कारणावरून रडणं वगैरे दिवसभरापासून चाललेलं होतं. सुट्टी लागली आहे, माझ्यासोबत खेळत नाही आणि मग मोबाईल देत नाही, TV देत नाही, असं तिचं चाललेलं होतं. आणि म्हणून मी मनावर घेतलं, म्हटलं चला हिला काहीतरी काम लावूया. तिला म्हटलं तू तुझं तुझं काहीतरी DIY कर, तर ते पण करायची इच्छा नव्हती आज आमची. म्हणून मी हे असं जे आहे ते नवीन एक काम काढलं, जेणेकरून मी तिला थोडी सुरुवात केली ना की मी ती पुढचं जे आहे ते सगळं करून घेऊ शकते. आता बघा, हे आम्ही असं सगळं बनवतोय, मी तुमच्यासोबत सगळी प्रोसेस वगैरे शेअर करते. पण मला असं वाटतं की याच्यासाठी जे शीट लागतं ना प्लास्टिकचं तेच असलं पाहिजे. कारण गोष्ट अशी होत होती, आम्ही जो फेविकॉल लावत होतो ना तो असा म्हणजे वेगळा होऊन जात होता आणि काही ठिकाणी त्या शीटवरचा म्हणजे त्या प्लास्टिकवरचा थर्मोकॉल तिथे टिकतच नव्हता, त्यामुळे मग तिथे रांगोळी पण चिटकत नव्हती. अशा पद्धतीने बाकी पियाने शक्कल लावून बऱ्याचशा गोष्टी तिने पुढे केल्या आहे आणि तुम्हाला ते आज आणि उद्यामध्ये बघायला मिळणारच आहे. पण अशा पद्धतीचं आम्ही ही रांगोळी ट्राय करून बघितली, जमलीच म्हटलं तर 2-1 वर्षाचं टेन्शनच मिटलं माझं. अगदी म्हणजे पटापट जाऊन दारासमोर ठेवलं की रांगोळी काढायचं टेन्शन नाही. पण मला खरंच असं वाटत होतं की ते जे मी रांगोळीचे शीट मागवले होते ना ते मी रिटर्न करायला नको होते आणि ते ह्या पॉईंटला येऊन मला हे रिअलाईज झालं. पण गोष्ट अशी आहे आता की मी आता मागवले जरी ना तरी ते उशिरा येतील आणि दिवाळी काही जास्त दिवस उरली नाही आहे आणि दिवाळीनंतर त्यांना रिसीव्ह करून काही फायदाही नाही आहे. बाकी पियाचा वेळ इथे खूप छान गेला. ज्या गोष्टीपासून मला तिला दूर करायचं होतं, थोडं मोबाईल, TV किंवा तिचं जे रडणं चालू होतं त्यापासून ती सक्सेसफुली दूर झाली आणि ह्या कामामध्ये ती व्यस्त झाली होती. 3 शीट मी तिला कापून दिले होते. एक मी तिला करून दाखवलं की असं असं करायचं आहे. बाकी पुढचं तिने तिच्या याच्याने ती सगळं करत होती आणि अजून मलाच सांगत होती की असं नाही केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे, ग्लू आपण असा लावला पाहिजे वगैरे वगैरे. पण चला, ती बिझी आहे इथे आणि ह्या गोष्टीचा जास्त आनंद आहे. आज रात्रीच्या जेवणामध्ये खूप छान असा मेनू बनतोय. त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत ऑलरेडी डिटेलमध्ये शेअर केली आहे. भरपूर त्या रेसिपीची एवढी तारीफ केली होती आणि तुम्हाला माहितीच आहे, त्यामुळे मी आता डिटेलमध्ये काही रेसिपी शेअर करत नाही. मस्त अशी चटणी माझी बनवून झालेली आहे आणि मी आज रात्रीच्या जेवणासाठी बनवते इथे साबुदाणा आणि भगरच्या आप्पे. आठवलं असेल तुम्हाला, खूप छान बनतात, खूप टेस्टी लागतात, फक्त गरमागरम खायचे एवढंच.
तर आता मी आज गोष्ट अशी झाली होती की सगळं आपल्याला गरम गरम खायचं आहे, लवकर पण बनलं पाहिजे. आप्पे पात्रामध्ये बनवायचं म्हटलं की वेळ खूप लागून जातो आणि बराच वेळ आपल्याला किचनमध्ये उभं राहावं लागतं. म्हणून मी म्हटलं चला तवा पण ठेवते साईडला, इकडे आप्पे पण बनतील आणि तिकडे सेम जे आहे छोटे छोटे डोसे पण बनतील. आणि त्यातल्या त्यात फोन आल्यावर मग असं होऊन जातं आपल्याला की फोनवर पण बोलायचं असतं, कामही वेळेवर कंप्लीट करायचे असतात. कारण मला तरी असं होतं की म्हणजे 8 वाजेपर्यंत आपलं जेवण झालं पाहिजे रात्रीचं. मला जर ऑप्शन मिळालं तर 7:30ला पण मी जेवायला बसेल. कारण माझं अशी थिंकिंग आहे की रात्री जेवढं लवकर जेवलं ना तेवढं चांगलं असतं. पण ते आपल्या कामांमुळे किंवा बाकीचे लोकांच्याही कामांमुळे किंवा मग भूक नसते एवढी लवकर, त्यामुळे शक्य होत नाही. पण मी हे अगदी फायनल करून घेतलं आहे की 8च्या आधी आपलं जेवण झालंच पाहिजे आणि ते बऱ्याच वर्षापासून मी कंटिन्यू करत आलेली आहे. चला असो, बरोबर त्या वेळेवर माझं इथे जेवण तयार झालेलं आहे. सगळ्यात आधी पियाला इथे देते मी आणि तिला हे खूप आवडतं. तुम्ही अजूनही ट्राय केलेलं नसेल ना तर नक्की ट्राय करा भगर आणि साबुदाण्याचे आप्पे. तुम्हाला रेसिपी माझ्या चॅनलवरही मिळून जाईल किंवा तुम्ही डायरेक्ट असं सर्च पण करून घेऊ शकतात. तर चला मग आता इथे मी माझ्या ह्या आप्प्यांसोबत व्हिडिओ संपवते. अपेक्षा करते तुम्हाला आवडला असेल. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमधून नक्कीच सांगा. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.